नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण एक असा उपाय जाणून घेणार आहोत, जो तुमच्या जीवनातील गरिबी आणि आर्थिक अडचणी दूर करून धन, सुख आणि समाधानाचा मार्ग खुला करेल. आपल्या घरात एक डबा असतो, साधा वाटणारा मिठाचा डबा. पण तुम्हाला माहीत आहे का, हाच डबा तुमचं नशीब आणि समृद्धी दोन्ही बदलू शकतो. फक्त त्यात ठेवायची आहे एक खास वस्तू आणि मग बघा तुमच्या घरात लक्ष्मीमातेचा वास कसा टिकतो. तंत्रशास्त्रात आणि आध्यात्मिक ग्रंथांमध्ये असं सांगितलं आहे की मीठ हे शुद्धतेचं आणि ऊर्जेच्या प्रवाहाचं प्रतीक आहे. ज्या घरात मीठ योग्य ठिकाणी आणि योग्य प्रकारे ठेवलेलं असतं, तिथे नकारात्मक ऊर्जा थांबते आणि धनाचा प्रवाह सुरू होतो. जर तुमच्याकडे सध्या मिठाचा डबा वेगळ्या ठिकाणी ठेवलेला असेल, तर आजच त्याला योग्य जागा द्या. एका नव्या काचेच्या किंवा मातीच्या बरणीत मीठ भरा, कारण याच बरणीत ठेवायची आहे ती गुप्त वस्तू, जी तुमच्या आर्थिक अडचणींचा शेवट करेल. आपल्या पूर्वजांनी असं सांगितलं आहे की घरात ठेवलेला मिठाचा डबा घराच्या संपत्तीशी थेट जोडलेला असतो. जो डबा शुद्ध ठेवला जातो, तो घरात सकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक स्थैर्य आणतो. मित्रांनो, अनेक वेळा आपण घरात मेहनत करतो, कमाई होते, पण पैसे टिकत नाहीत. याचं कारण असतं घरात निर्माण झालेलं ऊर्जेचं असंतुलन. मीठ त्या असंतुलनाला संतुलित करण्याचं काम करतं. मीठ म्हणजे फक्त चवीचं साधन नाही, ते आपल्या जीवनातल्या अशुभ ऊर्जांना शोषून घेणारं नैसर्गिक माध्यम आहे. म्हणूनच घरात मिठाचा डबा ठेवताना त्यात एक आर्थिक ऊर्जेशी संबंधित वस्तू ठेवा. उदा लाल कापडात बांधलेली तांदळाची दाण्यांची छोटी पुडी. ही पुडी लक्ष्मीमातेचं प्रतीक मानली जाते. ती जर मिठाच्या बरणीत ठेवली, तर घरात धनवृद्धी आणि स्थैर्य निर्माण होतं. या छोट्या उपायानेच तुम्हाला जाणवेल की जीवनातील अडचणी हळूहळू दूर होऊ लागल्या आहेत आणि तुमच्या घरात एक शांत, समाधानकारक वातावरण निर्माण झालं आहे. स्वामी समर्थ म्हणतात, श्रीचं नाव घ्या आणि श्रद्धेनं करा, परिणाम आपोआप दिसेल. म्हणून हा उपाय करताना श्रद्धा ठेवा आणि मनात एक सकारात्मक विचार ठेवा, माझ्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास कायम राहो. मित्रांनो, मीठ हे फक्त अन्नातील चव नव्हे, तर आपल्या जीवनातील संतुलनाचं प्रतीक आहे. अन्नात मीठ जास्त झालं तर अन्न खारट होतं आणि कमी झालं तर फिक्कं. त्याचप्रमाणे आयुष्याचं संतुलन राखण्यासाठीही मीठ महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं, मिठाचा संबंध चंद्र आणि शुक्र ग्रहांशी असतो. हे दोन्ही ग्रह आपल्याला सुख, संपत्ती आणि मानसिक स्थैर्य देतात. मात्र मीठ जर चुकीच्या भांड्यात ठेवलं गेलं, तर या ग्रहांचं संतुलन बिघडतं आणि घरात अडचणी वाढतात. मीठ स्टील किंवा लोखंडाच्या भांड्यात ठेवणं टाळा, कारण त्यामुळे शनी, चंद्र आणि शुक्र यांची अशुभ युती होते. यामुळे घरात तणाव, आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक घट होऊ शकते. मीठ नेहमी काचेच्या बरणीत ठेवा. ही बरणी घराच्या ईशान्य किंवा नैऋत्य दिशेला ठेवणं शुभ मानलं जातं. प्लास्टिकच्या डब्यात मीठ ठेवणंही टाळा, कारण प्लास्टिक ऊर्जा शोषत नाही, उलट अडवून ठेवतं. जर मीठ अचानक सांडलं, तर त्याला अपशकून समजलं जातं. ते मीठ त्वरित साफ करून वाहत्या पाण्यात टाका.
जेणेकरून नकारात्मक प्रभाव दूर होईल. स्वयंपाक करताना मीठ हातावर ठेवून देणं किंवा भाजी चाखताना चव पाहणं टाळा. हे केल्याने संबंध तुटतात आणि दरिद्रता वाढते असं म्हटलं जातं. मित्रांनो, जर तुमच्या घरात वारंवार आर्थिक समस्या, भांडणं किंवा बेचैनी वाढत असेल तर हा एक उपाय करा. एका लाल कापडात थोडं काळं मीठ बांधा आणि ती पुडी घराच्या मुख्य दरवाजाजवळ लटकवा. हे केल्याने घरात प्रवेश करणारी नकारात्मक ऊर्जा बाहेरच थांबते. त्याचप्रमाणे जर तुमची तिजोरी रिकामी राहत असेल किंवा पैसा टिकत नसेल तर तिजोरीतही एक छोटी काळ्या मिठाची पुडी ठेवा. यामुळे धनप्रवाह स्थिर राहतो आणि माता लक्ष्मीची कृपा टिकून राहते. बाथरूम किंवा शौचालय ही घरातील सर्वाधिक ऊर्जा गळतीची जागा असते, म्हणून तिथे नेहमी एक काचेची बरणी घेऊन त्यात मीठ भरा आणि ती एका कोपऱ्यात ठेवा. हे मीठ आठवड्याला बदला. यामुळे बाथरूममधील नकारात्मक विचार आणि ऊर्जा पूर्णतः नष्ट होते. शास्त्र सांगतं की मीठ आणि काच दोन्ही राहू ग्रहाशी संबंधित तत्व आहेत आणि ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. म्हणून घराच्या नैऋत्य दिशेला मीठ आणि पाणी असलेला एक ग्लास ठेवावा आणि त्यामागे एक लाल रंगाचा दिवा किंवा बल्ब लावावा. यामुळे घरात धनाचा प्रवाह कायम राहतो. जर तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला नजर लागली असेल तर एका मुठभर मीठ घ्या, ते तीन वेळा अंगावरून फिरवा आणि वाहत्या पाण्यात टाका. नजरदोष पूर्णपणे दूर होईल. जर घरात सतत भीती, तणाव, भांडणं किंवा वास्तुदोष जाणवत असेल तर दोन्ही हातात मीठ घ्या, थोडं ध्यान करा आणि ते बेसिनमध्ये टाका. यानंतर पाणी चालू करू नका काही मिनिटं. त्या दरम्यान नकारात्मक ऊर्जा मिठात शोषली जाते. मित्रांनो, हे उपाय श्रद्धेने आणि नियमित केल्यास तुमच्या जीवनात धन, शांती आणि आरोग्याचं संतुलन आपोआप निर्माण होतं. लक्ष्मीमातेची कृपा सदैव तुमच्यावर राहते आणि श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जो श्रद्धेने करतो त्याचा मार्ग मी स्वतः दाखवतो. म्हणूनच मित्रांनो, आजच मिठाचा डबा नीट ठेवा, काचेच्या बरणीत, शुद्ध मनाने आणि श्रद्धेने, आणि बघा कसं तुमचं घर समृद्धी, आनंद आणि सकारात्मक ऊर्जेने उजळून निघतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच अद्भुत व उपयुक्त कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राइब करा. जय जय श्री स्वामी समर्थ.